लाडकी बहीण महायुती सरकारची महापॉप्युलर योजना. या योजनेमुळेच महायुतीचं सरकार पुन्हा सत्तेत आलं म्हणतात. तसा ईव्हीएमचा अढळ आणि खोक्याचा सढळ वापर झाला. संतोष बांगरांनी मात्र कळमनुरीत भंते शरण गच्छामी करून पंचवीस ते तीस हजारांचा गठ्ठा मतांचा डाव साधला म्हणतात. याचा एक एक पराक्रम त्याच्याच जवळचे लोक फोनवर संपर्क करून आम्हाला सांगतायत. या खबऱ्यांची नावं आम्ही जाहीर करणार नाही, कारण ओळख गोपनीय ठेवण्याच्या अटीवरच लोक आम्हाला याची आतली खबरबात देत आहेत. वाचकांच्या माहितीसाठी इथं इतकं सांगतो की बांगरची अंडी पिल्ली सांगणारे त्यांचेच चेले चपाटे आणि पंटर्स आहेत. म्हणजे थोडक्यात कायम आसपास घुमळणारे, जी हुजुरी करणारे, बांगरच्या पैशावर ऐश करणारे, त्याला देवदूत म्हणून हरभऱ्याच्या झाडावर चढवणारे, त्याच्या शिवीगाळ दमदाटीचे व्हिडिओ व्हायरल करणारे, त्याला खुश करण्यासाठी सोशल मीडियावर कोणालाही शिव्या देणारे, त्याच्या अवैध धंद्यातले सहकारी, सेवेकरी, खुशमस्करे असे लाभार्थी कार्यकर्ते हेच आम्हाला आतल्या खबरा देत आहेत. थोडक्यात गद्दार से गद्दारी सुरू आहे. आईशपथ खरं सांगतो, एकांतर रात्री अर्थात चढल्यावर सोशल मीडियावर आम्हाला चाटू पत्रकार म्हटलं आणि सकाळी उतरल्यावर आम्हाला फोन केला. बांगर खरंच आमदार म्हणवण्यास नालायक आहे, पण काय करणार, नाईलाज आहे. नवरा केला आणि त्याला रगतपिती झाली अशी गोष्ट आहे, असं म्हणत त्याने आम्हाला नाव जाहीर न करण्याच्या अटीवर बऱ्याच गोष्टी सांगितल्या. आम्ही म्हटलं, काय रे, तू तर त्याचा समर्थक कार्यकर्ता, जवळचा भरवशाचा माणूस, तिकडे त्याला देवदूत म्हणतोस आणि इकडं तूच त्याची पोलखोल करतोस. त्यावर तो म्हणाला, पोटासाठी भीतीपोटी गाढवाला गोपाळशेठ म्हणावं लागतं साहेब, काय करणार. देवदूत कसला, यमदूत आहे. अख्खी कळमनुरी आणि हिंगोली परेशान आहे, पण कोणी उघड बोलत नाही. सगळे सरकारी अधिकारी, पोलीस कर्मचारी, तहसीलदार, पी एस आय, मोठे पोलीस अधिकारी, जिल्हाधिकारी, पत्रकार, मतदार सगळे वैतागलेत त्याच्या बेताल बेफाम वागण्या बोलण्याला. काय सांगायचं तुम्हाला, या दळभद्री दलिंदरानं लाडक्या बहिणींना सुद्धा सोडलं नाही हो. एक तलाठी, एक शिक्षिका, एक स्वीय सहाय्यक, तीन महिला तर जगजाहीर आहेत. महिला माय बहिणी म्हणून त्यांची नावं जाहीर नाही सांगत, पण यापैकी कोणाची शारीरिक, कोणाची मानसिक, कोणाची आर्थिक पिळवणूक आणि शोषण यानं केलं. सगळीकडे चर्चा आहे त्याची, पण याच्या भीती दहशतीनं कोणी बोलत नाही. महायुतीचं सरकार म्हणतं आम्ही लाडक्या बहिणींचे भाव आहोत, त्यांचं रक्षण करणार, त्यांना स्वावलंबी सक्षम बनवून स्वतःच्या पायावर उभं करणार, पण त्यांचेच आमदार लाडक्या बहिणींचं शोषण करतात. याची कोणीतरी कधीतरी दाद दखल घेणार आहे की नाही? एका तलाठी महिलेशी यानं असभ्य वर्तन केलं होतं, त्यावेळी त्याला जनक्षोभाच्या दंडुक्यासह कायद्याचाही बडगा पडला होता, पण नंतर केस दाबली. एका शिक्षिकेच्या पतीनं आत्महत्या केली, तो याचा निकटवर्ती होता, तेही प्रकरण दाबलं. एक परभणी जिल्ह्यातल्या पालमची उच्चशिक्षित तरुणी जी मुंबईत राहते ती अजूनही मूळ शिवसेनेत सोशल मीडिया हँडल करते. एकेकाळी ती बांगरची P R O cum social media handler होती. हा पाचवी पास मेंढ्या डोक्याचा. तिने याला पब्लिकली कसं बोलायचं, भाषण कसं करायचं हे सगळं शिकवलं. पण अखेर या साळींदरानं तिलाही इंगा दाखवला. तिची बदनामी करण्याचा प्रयत्न केला, जीवे मारण्याच्या धमक्या दिल्या, अर्वाच्य शिवीगाळ केली. इतकंच नाही तर तिचा सात आठ महिन्यांचा पगार देखील बुडवला. ही अशी फक्त तीनच नाही, शेकडो उदाहरणं असू शकतात. बांगर म्हणतोच ना, अस्वलाच्या अंगावर कमी केस असतील इतक्या केस माझ्यावर आहेत. पैकी अठ्ठेचाळीस तर निवडणूक आयोगाला दिलेल्या उमेदवारी अर्जासोबत जोडलेल्या हमीपत्रातच आहेत. पण नोंद न झालेल्या, दबलेल्या, दाबलेल्या, दडपलेल्या किती याची काय गिनती. छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावानं जयभीम घालतो आणि महिलांचं शोषण अत्याचार करतो. याला चांगला धडा शिकवा साहेब, लय झालं याचं. तो कार्यकर्ता बोलत होता अत्यंत तळमळीनं. बांगर त्याला गद्दार बेईमान म्हणतील, पण तो खरा खुद्दार इनामदार आहे, सच्चा आहे.